जितो इंटरनॅशनल क्लब तर्फे विविध गटातील व अंतराची अहिंसा मॅरेथॉनचे उद्घाटन नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी स्पर्धकांचे, परीक्षकांचे, आयोजकांचे मनोगत तसेच कशा झाल्या या स्पर्धा, कोणाकोणाला मिळाली बक्षिसं आदी सविस्तर माहिती या व्हिडिओ बातमीद्वारे जाणून घेऊया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू, सहकारी मित्र वैभव बांबर सहित.
परिंदा है उड़ता फिरता।
कतरा कतरा टपरी पे जिंदा है कतरा कतरा।
हाँ, सर पे धुन की सवार है, हंगामा बरकरार है, फुर्सत से आज तो हमें फरमाना प्यार प्यार है। बैठे बैठे क्या करें, अब करना है कुछ काम। और म्युझिक म्युझिक स्टार्ट करो भाई, लेके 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 प्रभु का नाम।
हो येते मला लाज, केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. लग जा ख्वाब बना के तुझे दिल में छुपा के रखूं, मेरे पास आ मेरे पास आ.
तो मुलाकातों में काली रातों में बातों ही
है रे, सामने खड़ी घूर के पड़ी आंख दिखलाती है तो आंख से उसकी आंख मिला के भिड़ जाने का नाम है प्यारे. दंगल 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 दंगल.
आदरणीय दादा भाऊ भुसे इनका भी यहाँ पर आगमन हुआ है. जीतो मालेगांव की ओर से आप जीतो के सभी पदाधिकारियों से नम्र निवेदन है, कृपया साहब को मंच की ओर लेके आए. माँ जीतो की जो बी ओ डी है उनसे मेरा आइए आज के इस कार्यक्रम की शुरुआत करते हैं. जीतो मालेगांव, जीतो एक ऐसी संघटना है जैन समाज की जो पूरे विश्व भर में काम करती है. जीतो अहिंसा रन दो, पिछले वर्ष एक वर्ष आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं. मी जितो मालेगाव तर्फे आमचे चेअरमॅन विजय कुमारजी लोढा यांना विनंती करतो, कृपया त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा.
पग पग प्यारे दंगल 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 दंगल.
वतीने संपूर्ण जगाच्या पाठीवर आजच्या दिवसाच्या निमित्ताने अहिंसा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जितो संघटनेचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं की त्याचाच एक भाग म्हणून आपल्या मालेगावमध्ये पण अहिंसा रन ही दौड या ठिकाणी आयोजित केलेली आहे. वेळेचं भान ठेवतो. आपल्या सगळ्यांनी खूप मेहनत केलेली आहे, प्रॅक्टिस केलेली आहे. दहा किलोमीटर,
तीन ते दहा, तीन पाच दहा,
दहा फक्त तुझ्यासाठीच आहे. तुम्ही किती किलोमीटर?
हे बी पाय पाय चालणार आहे, पळणार नाही साहेब, पाय पाय चालणार.
हा, मला पण आज लवकर उठावं लागलंय. चला, मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि नुसता हा दौड पुरता कार्यक्रम मर्यादित न राहता आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये पण अहिंसा याला प्राधान्य कसं देता येईल, प्रत्यक्ष वागून आपल्याला अहिंसा कशी निर्माण करता येईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. माननीय बाळासाहेब ठाकरे तालुका क्रीडा संकुलामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या मालेगावसाठी हा मानबिंदू क्रीडा संकुल आहे. आपण पाहतो की दररोज लहान मुलांच्या पासून तर ज्येष्ठांच्या पर्यंत सर्वजण या क्रीडा संकुलाचा आनंद घेत असतात. आणि म्हणून अहिंसा रणमध्ये आपल्या आजूबाजूला जर कुठे कचरा पडलेला असेल तर तो कचरा आपण कचरा पेटीत टाकावा. मला वाटतं की ती अहिंसाची सुरुवात होईल. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचा स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
अहिंसा का संदेश लेकर पूरे विश्व में शांति बनी रहे, इस भाव को लेकर जीतो की ओर से लगातार दूसरे वर्ष का यह आयोजन रखा रहा है रखा गया है.
पाच किलोमीटर वाले बूट लक्षात घ्या. पाच किलोमीटर वाले इथून सरळ रूटने परत इथपर्यंत यायचंय. Okay, ready, get set, go. वो मंच पर चढ़े, काका भी ऊपर चढ़ो. सभी स्पॉन्सर्स जो है आज के कार्यक्रम के, वो मंच पर आ जाए.
मागून मी घ्या.
एक मिनिट, एक मिनिट.
बोलिए जिन शासन
जितोतर्फे आज अहिंसा दौड आहे, त्यासाठी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे इथे खास आवर्जून उपस्थित आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या भावना. सर, काय?
संपूर्ण जगाच्या पाठीवर सुमारे पासष्ट देशांमध्ये आज जितोच्या वतीने अहिंसा रण हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशी दौड या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं की अहिंसेचा एक चांगला संदेश या दौडच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. मागच्या वर्षाला एक वर्ल्ड रेकॉर्ड या दौडच्या माध्यमातून, जितोच्या माध्यमातून संपन्न झाला आहे. चालू वर्षाला कदाचित तो रेकॉर्ड या ठिकाणी तोडणार आहे.
पाच किलोमीटर जितोतर्फे आयोजित अहिंसा मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पाच किलोमीटरमध्ये वय एकतीस ते पंचेचाळीसमध्ये प्रथम आलेल्या महिला आपल्याबरोबर आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या भावना. आपलं काय नाव,
चित्रा राजेंद्र सावळे सर. मी मी चंदनपुरी, मालेगाव.
कुठे असता आपण? मालेगाव. ओके. हां, काय म्हणाल आपण या स्पर्धेबद्दल?
स्पर्धेमध्ये मी तर म्हणजे सर्व आयोजन वगैरे व्यवस्थित होतं आणि आम्हा महिलांना कुठंतरी प्राधान्य मिळतं, त्याच्यामुळे आम्हाला खूप उत्साह येतो सर. आणि मी दरवर्षी मॅरेथॉनमध्ये येत राहते आणि मला खूप चांगलं वाटलं आणि नियोजन वगैरे सर्व खूप चांगलं होतं सर.
अच्छा, छान. किती मॅरेथॉन आपली ही?
माझी पाचवी असेल, पाचवी मॅ मॅरेथॉन आहे सर.
पाचवी मॅरेथॉन. पाचवी मॅरेथॉनमध्ये आपण बक्षिसं घेतली का ही पहिल्यामध्येच घेतली?
हो सर, नाही, मी पहिल्या मॅरेथॉनला पण दुसरी आली होती सर. दुसऱ्या मॅरेथॉनला तिसरी आलेली आहे आणि एकतामध्ये आता मी प्रथम आली आहे आणि आता जितोमध्ये प फर्स्ट आली आहे.
Okay, thank you very much. खूप खूप धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधला.
त्याचबरोबर या पाच किलोमीटरच्या स्पर्धेमध्ये द्वितीय आलेल्या महिला देखील आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडनंही आपण जाणून घेऊया. आपका शुभ नाम?
दीपा सदाने.
कहाँ रहते हो आप?
ये नामपुर रोड सुयोग मंगल कार्यालय के यहाँ सिंधी है हम लोग.
अच्छा, आ, क्या बोलोगे आप आ, ये स्पर्धे के बारे में?
हाँ, ये स्पर्धा के बारे में मैं तो पहले हमारे जो सिंधी है उनको आने के लिए बोलूँगी, साथ में चलने के लिए. और प्रोग्राम भी बहुत अच्छा हुआ, सक्सेस हुआ. आगे भी चल के हम हम लोग आएंगे और ऐसे ही साथ देंगे आपका.
आपकी ये कितनी मैराथन थी?
मेरे भी ऐसे ही फोर टू फाइव ही है.
मतलब हरदम लेते हो आप?
हाँ, हम लोग मैं हरदम लेती हूँ, मैं अकेली हूँ मेरे सिंधी में से.
हर हर बार प्राइज लेते हो क्या आज? अच्छा, प्राइज भी आप हर बार लेते हो क्या आज ही मिला?
नहीं, ये फर्स्ट टाइम आया मेरा प्राइस.
ओके, अभी आप क्या भविष्य के लिए क्या सोचते हो?
<laughs> बस ऐसे ही चलना है, मतलब अभी फर्स्ट नंबर लाना है ऐसे आगे चल के.
बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद और आपको बेस्ट ऑफ लक फर्स्ट के लिए. त्याचबरोबर आपण कंटिन्यू घेऊ. ताई, आपलं काय नाव आहे?
दीपाली ज्ञानेश्वर शेलार.
हा, आपण या स्पर्धेमध्ये कुठल्या वयोगटात भाग घेतलेला होता आणि किती किलोमीटरमध्ये घेतला होता आणि काय परिणाम झाले त्याचे?
दीपाली ज्ञानेश्वर शेलार. तीन किलोमीटरमध्ये भाग घेतला आम्ही.
हां,
वय माझे बत्तीस.
एकतीस ते पंचेचाळीस मध्ये तीन किलोमीटरमध्ये, बरोबर.
हो, एकतीस पंचेचाळीस ग्रुपमध्ये घेतलं तीन किलोमीटरमध्ये.
हा, किती आलात आपण?
First prize.
आपण पहिल्यांदा हे पहिल्यांदाच भाग घेतला का या अगोदर?
नाही नाही सर, पहिल्यांदाच भाग घेतला आणि अजून इथून पुढे घेऊ.
हां, अच्छा, आज पहिल्यांदाच भाग घेतला आणि प्रथम आला, कसं वाटतंय मग आपल्याला आता?
चांगला आनंद वाटतोय, एकदम उत्साह, पण सगळं क्रेडिट त्यांना जात आहे.
पळला तुम्ही तर क्रेडिट यांना कसं काय?
पण त्यांनी प्रोत्साहन दिलं सर मला. आता तुम्ही येणार भाऊ असं प्रॅ प्रॅक्टिस घ्यायच्या त्या आमच्या, तर क- करा भाऊ तुम्ही प्रॅक्टिस, येऊ शकणार भाऊ, केलं तर सर्व होईल, नाही केलं तर.
हां हां, म्हणजे तुम्हाला प्रेरणा मिळाली ना, असं आपणही अशीच पद्धतीची प्रेरणा इतरांना पण द्याल का?
हो सर, देऊ.
त्याचबरोबर आपल्याबरोबर अजून एक महिला इथे जुळलेल्या आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांच्या भावना. आपलं काय नाव आहे?
मनीषा राजेंद्र डांगचे, शेहेचाळीस अभाव आहे मी. पहिल्यांदाच मॅरेथॉनमध्ये मी भाग घेतला.
अच्छा
तीन किलोमीटरमध्ये फर्स्ट आली. मला खूप छान वाटलं, पण असं म्हणजे उत्साह मिळत राहावं असं. खूप छान नियोजन पण होतं.
अच्छा, पहिल्यांदाच आपण भाग घेतला आणि आपण प्रथम आलात.
महिला
कुठल्या वयोगटामध्ये? तीन किलोमीटरच्या सेहेचाळीसच्या वरती ज्या वयोगट आहे त्याच्यामध्ये प्रथमच भाग घेऊन देखील पहिल्यांदाच या विजयी पण झाल्यात. मग कसं वाटतं आपल्याला ना आता इथून पुढे काय आपण विचार करायला बाबतीत?
हां, खूप छान वाटतं. असंच प्रोत्साहन नेहमी मिळत राहावं आम्हाला <laughs> महिलांना. याच्या याच्याने तरी आम्हाला प्रोत्साहन मिळेल बा असं नियोजन.
खूप खूप धन्यवाद. आपण बघितलं या महिला गटातना ज्या महिला रत्न ज्याला म्हणता येईल की चांगल्या पद्धतीने या मॅरेथॉनमध्ये धावले आणि बक्षिसं वेगळ्या वेगळ्या गटामध्ये त्यांनी मिळवल्या आणि त्यांना प्रेरणा मिळाला, उत्साह, आणि अशाच पद्धतीचं प्रेरणा ते इतरांनाही देतील आणि उत्साहामध्ये यांचा सहभागी करून घ्यायला आपण इतरांना. खूप खूप धन्यवाद. आपण सगळ्यांनी आमच्याशी संवाद साधला, त्यामुळे आम्ही प्रबंधभूमीतर्फे आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. नमस्कार. जितो या इंटरनॅशनल संघटनेतर्फे आज मालेगाव येथे अहिंसा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्याच्यात कशा पद्धतीचे ग्रुप होते, काय होते आणि कशा पद्धतीने स्पर्धा संपन्न हो झाली जाणून घेऊया आपण. जितोचे एक मेंबर आपल्याबरोबर आहेत. आपलं नाव काय?
मी शशिकुमार कर्नावट, जितोचा मेंबर आहे आणि जितो मालेगावतर्फे आज अहिंसा रन म्हणजे जगाला अहिंसेचा संदेश देण्यासाठी आपण आज ही स्पर्धा इथे आयोजित केली होती. पूर्ण जितो इंटरनॅशनलतर्फे पूर्ण भारतवर्षात ही रन आपण आयोजित केलेला होता. मालेगाव येथे मागच्या वर्षीसुद्धा आपण असाच रन आयोजित केलेला आणि हा मा अहिंसा रन टू म्हणून या नावाने आपण हा रन सुरू केलेला होता. यामध्ये आज जवळपास मालेगावच्या एक हजार सत्तर लोकांनी रजिस्ट्रेशन करून भाग घेतला होता. तीन ते तीन पाच किलोमीटर तीन किलोमीटर पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशा तीन प्रकारामध्ये ही स्पर्धा झाली. त्याच्यात तीन की तीन गट ठेवण्यात आले होते, पंधरा ते तीस, एकतीस ते पंचेचाळीस आणि सेहेचाळीस ते वरती. जेंट्सचे अलग आणि लेडीजचे अलग असे जवळपास आम्ही ग्रुप केले होते. या तिन्ही ग्रुप या तिन्ही स्पर्धेत जे लेडीज आणि जेंट्सचे मिळून चोपन्न आम्ही जवळपास ट्रॉफीज इथे वितरण केलेले आहे. First, second, third, cash prize आणि ट्रॉफीज असं सगळ्यांना होते. भाग घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही टी शर्ट, एक मेडल, सर्टिफिकेट, नाश्ता, त्यांची सगळी संपूर्ण व्यवस्था इथे जितो मालेगावतर्फे करण्यात आलेली होती. एक मेंबरच्या पाठीमागे जवळपास चारशे रुपये खर्च होता आणि जितो मालेगावने दीडशे रुपये रजिस्ट्रेशन फी घेऊन हा कार्यक्रम केला. ह्या कार्यक्रमासाठी मालेगावातील संपूर्ण जितो परिवाराने दिवसरात्र मेहनत केली. जितो मालेगावचे चेअरमन विजयकुमारजी लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी हे का हे कार्य पार पाडलं. आज मालेगाव शहराचे भूषण आणि महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय दादाभाऊ भुसे आणि मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय रवींद्र जाधव यांनी सुद्धा व्यक्तिशः या स्पर्धेला हजेरी लावली आणि सर्व स्तरातून बाल गोपाळ वृद्ध सर्व लोकांनी, विशेष करून नाशिक, चाळीसगाव, नंदुरबार इथून सुद्धा स्पर्धकांनी इथे आले आणि भाग घेतला आणि प्रथम, द्वितीय क्रमांक असे पटकावले. जवळपास चोपन्न प्रकारचे बक्षीस आम्ही इथे वितरित केलेले आहे आणि जितो मालेगावचं हे आयो जे आयोजन आम्ही केलं होतं ते आज संपूर्ण सक्सेस झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही आयोजकातर्फे, पूर्ण जितो टीमतर्फे सगळ्यांना धन्यवाद.
एक मिनिट.
आज इथे ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या सर्व स्पर्धकांना मेडल, सर्टिफिकेट देण्यात आलं आणि जे फर्स्ट, सेकंड, थर्ड आले त्यांना कॅश प्राईज आणि हे देण्यात आलं. तसंच प्रत्येक स्पर्धकाला टी शर्ट सुद्धा देण्यात आलं. परंतु जे मेडल आणि सर्टिफिकेट आम्ही प्रत्येक स्पर्धकाला दिलं आहे, भविष्यात जेव्हा त्यांना कुठे एक क्रीडा या विषयात लागतील तेव्हा हे सर्टिफिकेट आणि हे मेडल त्यांच्या कामात येतील, म्हणून विशेष करून सर्व स्पर्धकांना आम्ही ते इथे करण्यात आलं आहे. त्यानंतर जे फर्स्ट, सेकंड आले त्यांना ट्रॉफी आणि ट्रॉफीच्या सहित कॅश प्राईजसुद्धा देण्यात आलेले आहेत.
एवढं जितो मालेगावतर्फे करणार. आणि हे सर्व जे शक्य झालं, ज्या लोकांनी आम्हाला स्पॉन्सरशिप दिली या कार्यक्रमासाठी, जितो मालेगाव व्यक्तिशः त्यांचे फार फार आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण आपल्याशी संवाद साधला आणि आपल्या या पूर्ण अहिंसा मॅरेथॉन स्पर्धेबद्दल डिटेल्समध्ये आपण माहिती दिली, त्याबद्दल आम्ही आपले प्रबंधभूमीतर्फे आपले आभार मानतो. त्याचबरोबर आज या स्पर्धकाचं जे पूर्ण नियोजन, ज्या पद्धतीने त्या स्पर्धकाचं जे परीक्षण करणं, नियोजन करणं, स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या ज्या स्पर्धकांचं नाव कुठल्या कशा पद्धतीने करणे आणि ही स्पर्धा कशा पद्धतीने संपन्न करणं याचा पूर्ण भार आपल्याबरोबर नितीन खैरनार सर यांच्यावर होता. जाणून घेऊया आपण त्यांच्याकडनं ही सविस्तर माहिती. कशा पद्धतीने आपण आज या स्पर्धकाचं नियोजन केलं होतं?
धन्यवाद PrabandhBhumi. या ठिकाणी या जितो असोसिएशनच्या वतीने ही जी काही स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आली, या स्पर्धेमध्ये जवळपास एक हजारपेक्षा जास्त खेळाडूंनी नाव नोंदणी केली आणि सगळ्यात मोठं आव्हान होतं आमच्यासमोर दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरच्या या गटामध्ये पंधरा ते तीस वयोगट, त्यानंतर एकतीस ते पंचेचाळीस वयोगट आणि शेहेचाळीस ते पुढचा गट, त्या प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी तीन तीन ज्यावेळेला पारितोषिक काढायचे होते त्यावेळेला जवळपास पन्नास ज्या पायलटिंगचे लो लोक होते ते संपूर्ण या ठिकाणी कार्यरत होते. त्यांच्या पूर्ण रूटमध्ये जो दहा किलोमीटरचा रूट होता त्या दहा किलोमीटरच्या प्रत्येक स्पर्धकाजवळ प्रथम, द्वितीय आणि तृतीय हे जे काही तीन स्पर्धक होते त्या तिघांबरोबर पायलटिंगचे लोक आणि त्या पद्धतीने त्या रूटवर जाऊन अतिशय उत्तम अशा नियोजनामध्ये आणि कोणत्याही स्पर्धकाला कुठल्याही प्रकारची तक्रार होणार नाही असा निर्णय या ठिकाणी आमच्या या मालेगाव तालुका ॲथलेटिक असोसिएशन यांच्या वतीने देण्यात आला. तर त्याबद्दल या जितोच्या सर्व आयोजकांचे, ज्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार.
सर, आपण खूप चांगल्या पद्धतीने नियोजन, आपण म्हणाले की पन्नास पायलट बरोबर होते, सगळं काय होतं. त्यानंतरही आम्ही बघितलं की काही स्पर्धक तर समाधानी होते, पण काही स्पर्धक असमाधानी पण होते. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही बरोबर आलेलो असताना सुद्धा आम्हाला मिळालं, त्याबद्दल काय खुलासा कराल आपण?
सर, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. तर त्या ठिकाणी काय होतं तर प्रत्येक येणारा स्पर्धक हा आपल्याला वाटतं की मी पहिलाच येणार आहे, पण या ठिकाणी जे काही कॅमेरे होते आणि जे पंच होते गाडींवर येणारे, तर ज्याने पहिला स्पर्धक आणला तो स्पर्धक पहिला. या अनुषंगाने प्रत्येक तीन तीन गटातले स्पर्धक त्या पद्धतीने आलेले आहेत. आणि जे चांगले स्पर्धक असतात त्यांचा काय असतो की टायमिंग ठेवलेला असतो. जसा तीन किलोमीटरचा विद्यार्थी पंधराच मिनिटामध्ये पहिला आला आणि बाकीचे अठरा एकोणीस मिनिटांत आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पण पहिले आहेत. तर मग प्रत्येक प पळणाऱ्याला वाटतं की मी पहिलाच आहे, पण असं या मोठ्या इव्हेंटमध्ये असं काही होत नाही. तर त्या ठिकाणी परीक्षकांचा निर्णय हा अंतिम धरला जातो.
खूप खूप धन्यवाद. आपण चांगल्या पद्धतीने आयोजन केलं, नियोजन केलं आणि सगळ्या स्पर्धकांना समाधान मिळालं अशा पद्धतीने आपण काम केलं. आपण म्हटलं की पायलट होते आणि कॅमेरे पण होते. सर, कोणाला जर ऑब्जेक्शन असेल तर आपण त्याची कॅमेऱ्याची त्याला हे दाखवू शकतो का?
नक्की नक्की. ज्याला कोणाला अडचण असेल तर त्यांनी आमच्या मालेगाव तालुका ॲथलेटिक असोसिएशनकडे संपर्क साधा. त्यांना सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत त्या स्पर्धेची बाईट मिळेल आणि फिनिशिंग लाईनला संपूर्ण स्पर्धा पहिल्या स्पर्धकापासून तर अंतिम स्पर्धकापर्यंतचा तो पण व्हिडिओ शूटिंग पूर्ण आहे आपल्याकडे आहे.
खूप खूप धन्यवाद. अतिशय छान पद्धतीने आपण आपली सगळी भूमिका मांडली. पुन्हा एकदा प्रबंधभूमीतर्फे मालेगाव आम आमच्या आपल्या मालेगावमध्ये ही अहिंसा स्पर्धा जी मॅरेथॉन स्पर्धा घेतली ही अतिशय महत्त्वाची होती. याच्यातनं एक सामाजिक संदेश दिला गेलेला होता आणि त्या संदेशाला धरूनच या सर्व लोकांनी आपण जे बघतोय जितोचे अनेक लोक इथे आहेत आणि या पद्धतीने यांनी सगळ्यांनी अहोरात्र मेहनत करून परिश्रम घेतले. आपण जाणून घ्या सामाजिक संदेश नेमका काय होता.
रन फॉर पीस, सगळ्यांना एकत्रित आणणं, परत नाही का एक सगळ्यांना एक संदेश देणं होतं का बेसिकली का सर्व एकत्र येतील आणि सगळे बरोबर रन करतील, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, तीन kilometre. Thank you very much.
एक सामाजिक संदेश याच्यात नव्हता, अहिंसेचा संदेश याच्यात नव्हता, स्वच्छतेचा संदेश होता आणि सगळे मिळून एकत्र येऊया. आपला भारत जसा विविधतेने नटलेला आपला भारत देश आहे, याच्यात अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहून या भारत.
डॉक्टर यशवंत सोनावणे.
जिस कवि की कल्पना में जिंदगी हो प्रेम गीत उसका।
एक कॉमन ट्रॉफी ने कॉमन पॉकेट लिहो, ट्रॉफी नंतर देऊ नाश्त्यानंतर.
तीस एज ग्रुपमध्ये one zero two five Kamalakar Deshmukh हजर आहे. झालं. ईश्वर जिरवल, पिंट्या पिंट्या वसावा. ओके, तीनों क्लिअर. Nivrutti Thoke, Babasaheb Baviskar, Ganesh Jadhav. Five kilometres forty five and above group. Five one zero two Pramod Shirsat. First ranking five one zero six Deepak Gaikwad. Shirsat, Deepak Gaikwad. Eight four Bhikan Omkar Wani, Rahul Raghunath Pawar. चला पुढे. Ganesh Shewale three one nine five. खालीच थांबायचं.
योग्य. मी विनोद जाधव, विनोद जाधव आगे, विनोद जाधव के लिए ये एमपी ग्रुप चालीस भाई बहन यहाँ पर आए हैं. हम जोर पिंट्या.
श्रावणी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.